शाहूवाडी तालुक्यातील सोनवडे बांबवडे इथल्या अथणी शुगर्स युनिट उदय साखर कारखाना कामगारांनी वेतनवाढीसाठी आंदोलन केलं. कारखान्याकडे जाणारा रस्ता चक्क जेसीबी मशीननं उखडून ऊस वाहतूक रोखून धरण्यात आली. त्यामुळं या मार्गावर ऊस वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. कामगारांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केल्यामुळं अथणी शुगर युनिटचं गाळप ठप्प झालंय. सोनवडे बांबवडे इथला उदय साखर कारखाना अथणी शुगर्स युनिटला चालवण्यासाठी दिलाय. दरम्यान कामगारांच्या वेतनवाढी संदर्भात संघटनेनं अनेक अर्ज विनंत्या करूनही प्रशासनानं त्यातून मार्ग काढलेला नाही. त्यामुळं कामगारांनी आंदोलन सुरू केलंय. प्रशासनानं आंदोलनाची दखल घेतली नसल्यानं संतप्त कामगारांनी कारखान्याकडे जाणाऱ्या मार्गावर जेसीबीनं चर मारली. त्यामुळं साखर कारखान्याकडे जाणारी ऊसाची वाहनं जाग्यावरच थांबली आहेत. साखर संघाच्या नियमानुसार शंभर टक्के वेतनवाढ लागू करावी, हंगामी कर्मचाऱ्यांना रिटेन्शन वेतन मिळावं, कामानुसार हुद्देवाढ मिळावी अशा कामगारांच्या प्रमुख मागण्या आहेत, असं साखर संघाचे जनरल सेक्रेटरी दीपक निकम यांनी सांगितलं. दरम्यान कारखान्याकडे जाणारी ऊस वाहतूक रोखून धरणं अयोग्य आहे. शेतकरी आणि सभासदांना वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे. प्रशासनाकडून लवकरच याबाबत योग्य तोडगा निघेल असं उदय साखर कारखान्याचे अध्यक्ष मानसिंगराव गायकवाड यांनी सांगितलं. दोन हजार चौदा पंधरा यावर्षी कारखाना अथणी शुगर्सकडे चालवण्यास दिलाय. दरवर्षी कामगारांना चांगला बोनस दिला जात असताना कामगारांनी आंदोलन करून चुकीचं काम केल्याचं जिल्हा बँकेचे संचालक रणवीर सिंग गायकवाड यांनी सांगितलं.